ओम शांती. सत्तावीस मार्च एकोणावीसशे ब्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे बीजरूप स्थिती आणि अलौकिक अनुभूतिया. आवाजाच्या परे राहणारा बाबा आवाजाच्या दुनियेमध्ये आवाजाने सर्वांना आवाजाच्या परे घेऊन जातात. सोबत नेण्यासाठीच बाबा येतात. सोबत जाण्यासाठी बिंदू बनावं लागेल आणि बिंदू बनण्यासाठी सर्व प्रकारचे विस्तार म्हणजे अनेक फांद्यांच्या झाडाला बीजरूप स्थितीमध्ये समावून घेणे. लौकिकमध्येही विस्ताराचा हिशोब करता तेव्हा शेवटी म्हणता शिव म्हणा. देहाच्या हिशोबाची फांदी, देहच्या संबंधाची फांदी, देहाच्या वेगवेगळ्या पदार्थांमध्ये बंधनी बनण्याची फांदी, भक्तिमार्ग आणि गुरुच्या बंधनाच्या विस्ताराची फांदी, वेगवेगळ्या प्रकारच्या विकर्माच्या बंधनाची फांदी, कर्मभोगाची फांदी. खूप विस्तार झाला आहे. संगमयुग आहे जुन्या वृक्षाच्या समाप्तीचे युग. बापदादा विचारतात, हे संगमयुगी ब्राह्मण, जुन्या वृक्षाला समाप्त केले का? बीजला पाणी देणे म्हणजे सर्व पानांपर्यंत पाणी पोहोचणे. असे चौऱ्याऐंशी जन्माच्या वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष समाप्त करायचे आहे. एक एक फांदी समाप्त नाही करायची, तर मुळापासून नष्ट करायचे आहे.
बीज बापाशी संबंध जोडून लगनच्या अग्नीने सहज समाप्ती होईल. वृक्ष जाळायचे आहे, कापले तर काही दिवसांनी पुन्हा वर येते, कारण वायुमंडलद्वारा वृक्षाला सहज पाणी मिळत राहते. जेव्हा झाड मोठे होते तेव्हा जास्त पाणी देण्याची गरज नसते. भस्म केले तरच समाप्ती होते. अग्नीमध्ये पडलेले बीज उगवत नाही. जेव्हा बीजरूप बनाल तेव्हाच आवाजाच्या परे बाबांजवळ जाऊ शकाल. चालता फिरता, उठता बसता, बोलतानाही पहिली अनुभूती, हे शरीर जे हिसाब किताबच्या वृक्षाचे मूळ खोड आहे, जिथून फांद्या निघतात, हा देह आणि आत्मारूपी बीज दोन्ही बिलकुल अलग आहे. असा न्यारेपणचा अनुभव आत्म्याला नेहमी नेहमी होईल. ज्ञानाच्या आधारावर नाही, तर या शरीरापासून अलग मी आत्मा आहे अशी अनुभूती होईल. जसे स्थूल शरीराचे वस्त्र आणि वस्त्र धारण करणारा असा अनुभव होतो. अशा प्रकारे जेव्हा वाटेल तेव्हा देहभानरूपी वस्त्र धारण करणे आणि जेव्हा वाटेल तेव्हा देहभानांपासून न्यारे स्थितीमध्ये स्थित होणे. दुसरी निशाणी वा अनुभूती, साक्षात्काराने आत्म्याने पाहणार नाहीत तर बुद्धियोगने नेहमी स्वतःला साक्षात ज्योतिबिंदू आत्मा अनुभव करतील.
अनुभवाने साक्षात रूपाच्या स्थितीमध्ये स्थित राहतील. असे साक्षात आत्मास्वरूपची अनुभूती करणारे अधिकाराने आणि निश्चयाने म्हणतील की मी पाहिलंच नाही तर अनुभवही केला. तिसरी अनुभूती. अशी समान आत्मा म्हणजे एव्हर रेडी आत्मा. साकारी दुनिया आणि साकारी शरीरात असतानाही बुद्धियोगाच्या शक्तीने नेहमी असा अनुभव करेल की मी आत्मा सूक्ष्मवतनमध्ये नाही तर मूलवतनमध्ये तिथेच राहते. सेकंदात सूक्ष्मवतनमध्ये तर सेकंदात मूलवतनवासी, सेकंदात साकार वतनवासी बनून कर्मयोगी बनून कर्म करणारी आत्मा अनेक वेळा बाबांसोबत सूक्ष्मवतनमध्ये वा मूलवतनमध्ये राहण्याचा अनुभव करतील. वेळ मिळाला की सूक्ष्मवतन आणि मूलवतनमध्ये निघून गेले. इतका अनुभव येईल की जसे कार्य झाल्यावर घरी जातात, इतकी घराची आठवण येईल की जसे घर समोरच आहे. आत्ताच इथे, आत्ताच तिथे. साकारी वतनच्या खोलीतून निघून मूलवतनच्या खोलीत निघून जाल. आणखी अनुभूती. अशा समान आत्मा बंधनमुक्त असल्यामुळे असा अनुभव करतील की मी उडता पंछी बनून वर वर उडत जात आहे. उंच स्थितीवर स्वतःला स्थित ठेवून असा अनुभव करतील की बाकी सगळे खाली आहेत. जसे विज्ञानाच्या शक्तीने अवकाशात जाता तेव्हा धरतीचे आकर्षण खाली राहते. स्वतःला हलके अनुभव करतील.
असेच शांतीच्या शक्तीने विकारांच्या आकर्षणच्या पलीकडे आणि प्रकृतीच्या आकर्षणच्या पलीकडे सगळ्यांच्या वरची स्थिती नेहमी डबल लाईट अनुभव करतील. सर्व बंधनांपासून मुक्त अनुभव करतील. या स्थितीचा अनुभव होणे उंच उडती कला वा उडणाऱ्या स्थितीचा अनुभव होणे. चालता चालता जात आहोत. बाबाही बिंदू, मीही बिंदू, दोन्ही सोबत सोबत जात आहोत. सारख्या आत्म्यांना हा अनुभव असा होईल की जसे पाहत आहेत. अनुभवाच्या डोळ्यांनी पाहणे किंवा दिव्यदृष्टीने पाहणे यापेक्षाही स्पष्ट दिसेल. सेवेमध्ये इतके बिझी होता की घर विसरून जाता. सेवा आहेच. यासाठी मी आत्म्यांना मुक्ती आणि जीवनमुक्तीचा वरसा मिळावा. सेवेमध्ये पण ही स्मृती पाहिजे की बाबांच्या सोबत जायचे आहे. यामुळे सेवेमध्येही नेहमी अचल स्थिती राहू शकते. सेवेच्या विस्तारमध्ये साररूपी बीजची अनुभूती विसरू नका. विस्तारमध्ये मगन नका होऊ. विस्तारमध्ये असताना स्वतःही सार स्वरूपमध्ये स्थित राहा आणि दुसऱ्यांनाही सार स्वरूपचा अनुभव करवून द्या. बापदादा म्हणतात, मायेच्या सावलीपासूनही वाचण्यासाठी नेहमी छत्रछायेमध्ये राहा. ज्ञानाचे दान करणारे खरे खरे महादानी बना. ओम शांती.